Good morning friends, welcome our channel Shiv's World. I hope तुम्ही छान मजेत असणार. तर सकाळची वेळ आणि शिव आता स्कूलमध्ये गेला. शिवने भरपूर पसारा केला होता. तर मुलं म्हटलं तर पसारा होणारच. आमच्याकडे काही फारसं वेगळं चित्र नाही, पण तुम्ही बघू शकता. तर मी आधी म्हटलं तो आवरून घ्यावा आणि नंतर बाकीचे कामं करावे. तर आजचा थॉट असा आहे की चुकीच्या आणि मतलबी लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधी पण चांगलं. तर कामं झाले आणि म्हटलं आणखी काही कामं करा. तर आमच्याकडे आले ना पाहुणे, तुम्ही बघू शकता या पाहुण्यांना बाहेर भरपूर थंडी वाजत होती, तर ते आमच्या घरात आले राहायला. तर काही कबूतर जातच नव्हतं, तर शिवचे पप्पा आले आणि त्यांनी त्याला बाहेर काढलं. मग नंतर मी तयारी वगैरे केली आणि आली ना शिवच्या स्कूलमध्ये घ्यायला शिवला, कारण वेळ झाली होती स्कूलची आणि शिवच्या पप्पाला आज वेळ नव्हता, तर मला यावं लागलं. आणि हे बघा तुम्ही, शिवचा स्कूल सुटल्यावर शिव असा टाईमपास करतो, इथं खेळतो आणि नंतर घरी येतो. त्याच्याशिवाय तो घरीच येत नाही. आणि नंतर मग आम्ही घरी आलो. शिव छान फ्रेश वगैरे झाला आणि शिवचा फेवरेट ज्यूस घेत होता शिव. नंतर ज्यूस वगैरे घेतल्यावर शिव आणि मी छान कागदचं विमान केलं आणि भरपूर मस्ती केली. नंतर आम्ही कागदचे विमान उडवले. तर तुमच्या घरात असे विमान उडतात का नक्की कमेंट्स करून सांगा. कसा तुम्हाला हा ब्लॉग वाटला ते पण सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला शिव आणि मम्माचे असेच ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.